रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वयंपाकघरात या वस्तू कधीही संपून देऊ नका नाहीतर गरिबी आणि दारिद्र्य घरात प्रवेश करते तसेच पीठ मळताना स्त्रियांनी पीठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत दौलते सर्व काही शुभमंगल घडेल आपले स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरात जात असतो घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फतच होत असते जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर तीच ऊर्जा संपूर्ण घराला व घरातील सर्व सदस्यांना मिळत असते स्वयंपाकघर नेहमी भरलेले असावे आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये आपल्या घरात बरकत राहावी देवी अन्नपूर्णेचे वास्तव्य आपल्या किचनमध्ये व पर्यायाने देवी लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे असे आपल्या सर्वांनाच वाटत असते त्यासाठी आपण विविध उपायही करत राहतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णाचे आपल्या घरात कायम वास्तव्य राहण्यासाठी व घरात बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही संपून देऊ नयेत तर चला जाणून घेऊया पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहावा यासाठी व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा स्वयंपाकघरातील काही खास वस्तू या संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात जेव्हा या वस्तू घरातून पूर्णपणे संपून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते अशा कोणत्या वस्तू आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत ज्या कधीही संपवून द्यायच्या नसतात नंबर एक त्यातील पहिली वस्तू आहे ते म्हणजे आपल्या आहारातील मीठ मीठ हा सर्वात महत्वाचा घटक आहे परंतु मीठ हे प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असते परंतु कधी कधी थोडेसे मीठ शिल्लक राहते त्यावेळी आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपवतो परंतु घरातील मीठ हे संपूर्णपणे कधीही संपून देऊ नये मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवायला हवे घरातील मीठ संपणे हे, हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते यामुळे वास्तुदोष देखील होतो त्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर पडतो तसेच घरात पैशासंदर्भात समस्यासुद्धा निर्माण होत जातात नंबर दोन हळद हा एक मसाल्याचा पदार्थ आहे तो अन्नामध्ये चव आणि सौंदर्य देखील वाढवतो हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा केला जातो प्रत्येक शुभ कार्यामध्ये हळदीचा वापर नक्कीच होतो भगवान विष्णूंनासुद्धा हळद खूप प्रिय आहे घरात हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा दोष लागतो म्हणून घरात हळद कधीही संपून देऊ नये म्हणजेच घरात हळद संपण्यापूर्वीच हळदीचे दुसरे पाकिट आणून ठेवावे एकतर जास्त हळद घरात आणून ठेवा किंवा हळद संपण्यापूर्वीच घरात नवीन हळद आणा घरात पूर्णपणे हळद संपली की शुभ कृतीमध्ये अडथळे येत राहतात तसेच आपल्या घरात शुभता येण्यासाठी हळद कधीही संपून देऊ नका नंबर तीन तिसरी वस्तू म्हणजे पीठ पीठ एक अशी वस्तू आहे जी सर्वांसाठी महत्वाची ठरते म्हणून पीठ संपायच्या आधी आपल्या घरात पीठ हजर असावे कधी कधी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारे हे पीठ कमी होते अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या हे भांडे पूर्णपणे रिकामे करू नका आणि त्यात पीठ आणून लवकर भरा जेव्हा घरामध्ये पीठ संपते तेव्हा तुमच्या मान सन्मानामध्ये हानी निर्माण होऊ शकते नंबर चार पुढची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ तांदळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतातच पण कर्मकांडांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो म्हणजे पूजा अपूर्ण मानली जाते घरात तांदूळ संपल्यावर शुक्र शुक्र ग्रहाचा दोष लागतो ग्रह भौतिक सुखसंपत्तीसाठी महत्वाचा मानला जातो म्हणून तांदूळ संपल्यामुळे घरात पैशा संदर्भात अडचणी निर्माण होऊ शकतात म्हणून घरात तांदूळ कधीच संपून देऊ नका घरात तांदूळ संप असल्यामुळे नेहमीच पैसा टिकून राहतो म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये या सर्व वस्तू नेहमी भरलेल्या असू द्या जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीच अडचण निर्माण होणार नाही तसेच आता पाहू पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धन दौलत येईल सर्व काही शुभमंगल घडेल आपल्या जीवनात जर काही दुःख असेल घरात वादविवाद भांडणतंटे होत असतील घरात नेहमी पैशांची चणचण राहत असेल आणि आपल्या तिजोरीत पर्स पाकिटात खडकडाट असेल आपल्याला मान सन्मान मिळत नसेल तर हा उपाय करा हा उपाय आपण दररोजही करू शकतो उपाय अगदी साधा व सोपा आहे परंतु त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे जर हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातील तीन दिवशी तरी हा उपाय जरूर करावा हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो शुक्र ग्रह हा ऐश्वर व सुखाचा कारक आहे शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळते आपल्याला धनसंपत्ती मिळते तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होईल चंद्र हा आपल्या मानाचा कारक आहे म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळेल सगळीकडे आपली वाहवाह होईल सगळीकडे आपल्या मताचा आदर होईल समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल पीठ हे सूर्याचे कारक आहे म्हणून जर पिठात आपण ही वस्तू टाकली तर आपला सूर्यही मजबूत होईल व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून निघेल उपाय अगदी साधा आहे हा उपाय आपण अगदी सहज दररोज करू शकतो प्रत्येकाच्या घरात दररोज कणिक मळलेली जाते कणिक मळताना फक्त त्या पिठात आपल्याला एक वस्तू टाकायची आहे प्रत्येक घराचे स्वयंपाकघर हे त्या घराचा आत्मा असतो कारण येथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळत असते त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होत असते आपले शरीर हे अन्नमय असते आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याप्रमाणेच आपले शरीर बनते आणि जसे शरीर असते तसेच आपले मनही तयार होते असे म्हणतात की जसे खाल तसेच बनाल म्हणजेच आपण जसे अन्न खातो त्याप्रमाणेच आपल्या मनावर त्याचा प्रभाव पडत असतो म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने आनंदाने आणि देवाचे नामस्मरण करीत करीत स्वयंपाक बनवावा काही स्त्रिया स्वयंपाक करताना वादविवाद करतात भांडणदंटे करतात चिडचिड करतात आजळा आपट करतात मग स्वयंपाकात त्याच लहरी उतरतात ते अन्न खाणाऱ्यांच्या अंगी तेच तरंगी निर्माण होतात व घरात भांडणतंटे वादविवाद होतच राहतात तुम्ही अनुभव घेतला आहे का की आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टीचा विचार करतो ज्या गोष्टीबद्दल चर्चा करतो ती बाब जेवण करताना बोलली जाते त्या गोष्टीचे जेवण करताना चर्चा नक्कीच होते हा स्वयंपाक करताना पडलेल्या गोष्टीचा प्रभाव असतो आपण जर भगवंताचे नामस्मरण करत स्वयंपाक केला तर जेवण करतानाही भगवंताचे नामस्मरण केले जाते व हसत बोलत जेवण केले जाते आज आपण बोलणार आहोत पीठाविषयी घरातील स्त्री रोजच पीठ मळते कणिक मळली गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल गोल करून ठेवत नाही तर त्या कणकेच्या गोळ्यावर हाताच्या बोटांचे ठसे उमटवते हे आपण नेहमीच पाहतो असे का बरे करावे गोल गोल पिठाचा गोळा तसाच का ठेवला जात नाही याचे खरे कारण हे आहे की आपण ज्यावेळी आपल्या पित्रांसाठी मृत व्यक्तींसाठी कणकेचे पिंड बनवतो त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते ते अगदी मऊ गुळगुळीत केलेले असते त्यावर बोटे उमटवलेली नसतात म्हणजेच ज्या कणकेच्या गोळ्यावर बोटांची चिन्हे नसतात गोल गरगरीत गोळा केलेला असतो त्या गोळ्याला पिंडा समान मानले जाते त्या गोळ्याला पित्रांची वाईट शक्ती ग्रहण करतात म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर आपली बोटे उमटवावीत म्हणजेच त्या कणकेवर इतरांचा किंवा वाईट शक्तीचा अधिकार राहत नाही त्या कणकेच्या पोळ्या घरातील देवांसाठी व घरातील सर्वांसाठी खाण्यायोग्य बनतात म्हणून जर तुम्हाला माहीत नसेल तर यापुढे कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या हातांचे बोटांचे ठसे उमटवावेत त्यानंतरच ते त्यांच्या पोळ्या बनवाव्यात आता आपण पाहू की कणिक मळताना त्यात कोणती वस्तू टाकावी ज्यावेळी आपण कणिक म्हणतो त्यावेळी त्यामध्ये थोडेसे तूप व चिमूटभर साखर टाकावी साखर अगदी चिमूटभर टाकावी आपण हा उपाय दररोज करू शकतो जर दररोज हा उपाय करणे शक्य नसेल तर सोमवार बुधवार आणि शुक्रवार तरी हा उपाय जरूर करावा या उपायामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्याची सर्व शुभ फळे आपल्याला प्राप्त होतील दररोज स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपण जी पोळी बनवतो ती पोळी आधी गायीला खायला द्यावी म्हणजे आपल्या सर्व देवीदेवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल आणि सर्व देवीदेवतांची कृपा आपल्यावर होईल दुसरी पोळी किंवा त्यातील थोडासा तुकडा आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी ठेवावा म्हणजेच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील बहुतेक घरांमध्ये सर्वात शेवटची जी पोळी असते ती कुत्र्याला दिली जाते कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूंची पीडाही नष्ट होते म्हणून कुत्र्याला ही पोळी खायला जरूर द्यावी परंतु शेवटची पोळी कुत्र्याला देऊ नये त्यापूर्वीची कोणतीही पोळी कुत्र्याला देऊ शकतो परंतु सर्वात शेवटची जी पोळी असते ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी मोठी बनवावी व ती छान मऊ पोळी घराची जी लक्ष्मी आहे जी घरातील ग्रहिणी आहे तिने खावी यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट राहते आपले घर नेहमी अन्नधान्य व धनसंपत्तीने भरलेले राहते हा उपाय करून आपण आपल्या घरात नेहमी सुखसमृद्धी आणि धनसंपत्तीची प्राप्ती करू शकतो घराची प्रगती किंवा अधोगती ही स्त्रीच्या हातात असते स्त्रीचे वर्तन कसे आहे यावर या घराचा या आलेख अवलंबून असतो ज्या घरातील स्त्री सर्व कामे व्यवस्थित करते घर नीटनिटके ठेवते सर्वांशी प्रेमाने आदराने व मिळून मिसळून राहते त्या घराला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही परंतु काही कामे अशी आहेत जी स्त्रियांनी चुकूनही करू नयेत अशी कामे जर स्त्रियांनी केली तर देवी लक्ष्मी अशा घरात कधीच येत नाही चला जाणून घेऊया ती अशी कोणती कामे आहेत जी स्त्री नेहमी वासनेतच गुंतलेली असते नेहमी इतरांची चुगली करत राहते इतरांच्या घरात काय चालले आहे यावर नजर टाकून असते भांडण लावते कळ काढते अशा स्त्रियांच्या घरात देवी लक्ष्मी कधीच येत नाही त्यांचे नेहमी नुकसानच होत राहते अशा घरात नेहमी संकटेच येत राहतात शास्त्रानुसार असे घर सर्व प्रकारचे सुख व धन आनंदापासून वंचित राहते त्याशिवाय ज्या घरातील स्त्रिया झाडूचा योग्य सन्मान ठेवत नाहीत झाडूला पाय लावतात किंवा पायाने झाडूला ढकलून देतात अशा घरात देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि ज्या घरात झाडूचा अपमान होतो तो साक्षात देवी लक्ष्मीचा अपमान समजला जातो काही स्त्रियांना उष्टे खरकटे भांडे रात्री सिंकमध्ये तसेच पडून देण्याची सवय असते यामुळे किटाणू तर पसरतातच शिवाय उष्टे खरकटे भांडे पडून राहणे हे दुःख व दारिद्र्याचे प्रतीक आहे उष्टे खरकटे भांडे हे आपल्या घराला शाप देतात त्यातून वाईट ऊर्जा प्रसारित होत असते म्हणून उष्टे खरकटे भांडे तसेच सिंकमध्ये पडून देऊ नये व ते लगेच स्वच्छ करावे किंवा जर कामवाली मावशी येणार असेल तर ते भांडे पाण्याने विसळून बाहेर किंवा गॅलरीत ठेवावे ज्या घरामध्ये दाराला लात मारून बंद केले जाते किंवा घराला उघडले जाते अशा घरात देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही म्हणून जर तुमच्या घरातही असे घडत असेल तर ही सवय लगेच बदला काही स्त्रियांना उंबरट्यावर बसण्याची खूप सवय असते उंबरट्यावर बसून किंवा उभे राहून काही स्त्रिया तासन तास गप्पा मारत असतात ही सवय सर्वात वाईट सवय आहे उंबरट्यामध्ये साक्षात विष्णूंचे वास्तव्य असल्याचे सांगितले जाते म्हणून उंबरट्यावर बसणाऱ्या स्त्रियांनी आपली ही सवय लगेचच बदलावी काही स्त्रियांना देखावा करण्याची खूप सवय असते व पतीचे उत्पन्न कमी आणि त्यांचा खर्चच जास्त असतो अशा स्त्रियांमुळे कधीही घराची प्रगती होत नाही घर नेहमी स्वच्छ व नीट ठेवावे आठवड्यातून एकदा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ टाकून त्या पाण्याने फरशी पुसावी यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते अर्धवट स्वच्छता केल्यास देवी लक्ष्मी घरातून निघून जाते ज्या घरातील स्त्रिया रात्री किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात झाडू मारतात अशा घरातही देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही म्हणून नेहमी सूर्यास्तापूर्वीच घरात झाडू मारावा संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि यावेळी जर आपण घरात झाडू मारत असू तर देवी लक्ष्मी अशा घरात कधीच प्रवेश करत नाही ज्या घरातील स्त्रिया खूप उशिरापर्यंत झोपून राहतात त्या घराची प्रगती कधीच होत नाही अशी स्त्री त्या घरासाठी अयशस्वतीचे कारण बनते देवी लक्ष्मी अशा व्यक्तीची कधीच साथ देत नाही ज्या घरातील स्त्रिया लवकर उठून घर व अंगण स्वच्छ करून अंगणात चडा मारतात दारात रांगोळी काढतात मुख्य दारात हळदीचे पाणी शिंपडतात तुळशीला पाणी अर्पण करतात व भगवंताचे पूजन करतात त्या घरात देवी लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य असते अशा घरावर देवी लक्ष्मीची सदा कृपा राहते हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तसेच देवी लक्ष्मीचा तुम्ही मान सन्मान करत असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी